तर मित्रांनो, पाहू शकता बकासूर आलाय आणि बकासूर आल्यानंतर किती गर्दी झालेली आहे आणि गर्दी काय आहे बघा बकासूरला बघायला.
भेगडे घोटावडे मुळशी यांचा नक्षा पाहिला. शंभू आणि लक्षाची सुंदर अशी गाडी पळवली.
तर बघूया.
संतू ड्रायव्हर मोरगाव कराडी.
तर बकासूरला झोपायला लावलेलं आहे मित्रांनो. ही गर्दी बघा, पाहू शकता किती आली आणि गर्दी तर बघू शकता मित्रांनो. आणि आता बकासूर चाललेला आहे खाली. त्याला पहिला कोण आहे? खूप अशी गर्दी झाली मित्रांनो, बघू शकता. बघा तुम्हाला हे इकडे. अरे बघा मित्रांनो, बकासूर. मोहिल शेठ धुमाल पण थांबलेलं इथं आणि अशी खूप गर्दी झालेली आहे मित्रांनो. बकासूरला बघण्यासाठी खूप अशी गर्दी झालेली आहे मित्रांनो. बकासूरला आज पायरा koregaon मैदानमध्ये अं, सुंदर आहे, मुरुमचा सु- सुंदर. आणि ही झलक थोडीशी बघा तुम्ही कशी आहे. त्यांना झोपायला लावलेलं आहे. थोड्याच वेळानंतर गाडी पळण्यासाठी जाईल खाली आणि खूप अशी अखंड गर्दी झालेली आहे. फक्त पाहण्यासाठी कुठल्या पण मैदानात गेलं तरी गर्दी होतेच.
तीस वाला गाडी तीस मध्ये एकला लोहगाव पुणे अनवडी.